नमस्कार पब्लिक अवेअरनेसमध्ये आपला स्वागत आहे पाहुयाची विशेष बातमी दिव्यात नालेसफाईचे कामे पूर्ण क्षमतेने झाले नाहीत पावसाळ्यात नालेसफाई न ना झाल्यामुळे नागरिकांच्या बैठ्या घरामध्ये पाणी शिरून घरातील वस्तूंचे खूपच नुकसान झाले आहे दिवा प्रभाग समितीचे प्रमुख अधिकारी म्हणून सहायक आयुक्त हे कमी पडत असून दिवा शहरचा संपूर्ण पाहणी दौरा त्यांनी पावसाळ्याआधी करणे अपेक्षित होते अनेक ठिकाणी नाळ्यातील पूर्ण गाळ काढले गेले नाही प्लास्टिकच्या पिशव्या काढण्यात आले होते नाळे साफ न केल्याने गणेशनगर विकास मात्री बेडेकर नगर डीजी कॉम्प्लेक्स येथे पाणी नागरिकांच्या घरात घुसले आहे दरवर्षी हा प्रकार पावसाळ्यात दिव्यात पाहायला मिळतो मागील घडलेल्या घटनावरून दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त धडा घेणार नसतील तर जबाबदार अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशी रोखोक भूमिका शिवसेने ठाकरे गटाचे दिवा शहर संघटक रोहितास मुंडे यांनी घेतली आहे मात्र ठाण्याला एक न्याय आणि दिवा शहराला एक न्याय अशा पद्धतीचे प्रशासन येथे काम करणार असेल तर अशा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यावर ही कारवाई होणे गरजेचे आहे असे मुंडे म्हणाले धन्यवाद ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत आपण कित्येक दिवस सांगतो की दिवा नाले नालेसफाई होत नाही एकतीस मार्च ही ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी डेड लाईन दिली होती त्याच्यानंतर सुद्धा दिव्यात नालेसफाई झाली नाही ज्यानंतर आम्ही दिवा विभागाकडून आयुक्तांची भेट घेतली त्यांना सांगण्यात आलंय की दिव्यात नालेसफाई झाली नाही तर हात सफाई झालेली आहे आणि ह्याचाच फटका दिव्यातील नागरिकांना बसेल आणि त्यांच्या घरात पाणी जातो आज पहाल तर दिवा विभागात आज पाऊस पाऊस चालू झालेला आहे रिमझिम पावसातच अनेक चालींना पाणी लिहिलेलं आहे आज आपण बघाल तर ही भगवान म्हात्रे चाल आहे जय शिव शंकर चाल आहेत या चालींना दोन दोन ते तीन तीन फूट पाणी गेलेलं आहे ह्याला जबाबदार कोण तर आम्ही सांगितलं होतं की ह्याचा सर्वस्व जबाबदारी ही दिवा प्रभाग समिती साहेब आयुक्त अक्षय गुडदे आणि इथले स्वच्छता निरीक्षक परदेशी हे आहेत तर आयुक्तांना आमची विनंती आहे की आज या लोकांचं जे नुकसान झालं याची नुकसानाची भरपाई त्यांनी महापालिकेने तातडी या लोकांना द्यावी आणि या निष्क्रिय अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं अशी आम्ही मागणी करतो आणि आपण बघा भगवान मात्र चाल गेल्या पाच वर्षापासून आम्ही या चाळीचा ता पाठपुरावा करतोय की इथला नाला हा व्यवस्थित रीती करून द्या इथल्या लोकांना खूप अडचणी होतात पावसाळ्यात दरवर्षी या लोकांच्या घरात पाणी जातोय परंतु महापालिकेचं वारंवार याकडे दुर्लक्ष झालेलं आहे त्याच्यामुळे या इथे तातडीने महापालिकेने ता उपाययोजना करावी आणि इथल्या नाल्या तात्काळ काढून इथल्या लोकांना राहिवासीना हे दिलासा देवा हीच विनंती